नमस्कार, माझे नाव हेमा जाधव. माझी कविता आहे कधी कधी मला प्रश्न पडतो स्त्री स्वतंत्र झाली का? कधी कधी मला प्रश्न पडतो, स्त्री शिकली, स्वावलंबी झाली, पण खरंच ती स्वतंत्र झाली का? आज आम्ही स्वतःला पुरोगामी समजतोय, जागतिक महासत्ता म्हणून स्वतःचा उदो उदो करून घेतोय आणि आत्ताशी कुठं बाळसं झालेल्या आमच्या नारी शक्तीचा साऱ्या जगभर डंका पिटवतोय. त्या सगळ्यांना मला विचारावंसं वाटतं की खरंच स्त्री स्वतंत्र झाली का? आज ती नवऱ्याच्या बरोबरीने 5-6 आकडी पगार घेते, सुखासमाधानाने संसार सजवते, पण तरीही दोघांच्यात वाद नको म्हणून मुकाटपणे पेमेंट स्लिपवर सही करते. तेव्हा मला विचारावंसं वाटतं की खरंच स्त्री स्वतंत्र झाली का? एकीकडे तिच्या शौर्याचे पोवाडे गायले जातात, कर्तृत्वाचे चौघडे वाजतात, दाही दिशांना जय जयकार घुमतो आणि दुसरीकडे मात्र तिच्या असहायतेचा फायदा घेऊन तिच्यावर सामूहिक अत्याचार घडतो. तेव्हा मला या समाजाला विचारावंसं वाटतं की खरंच स्त्री स्वतंत्र झाली का? गृहिणी, शिपाई, शिक्षकच नव्हे तर एखाद्या डॉक्टर आईलाही फक्त वंशाचा दिवा हवा म्हणून गर्भातच करावी लागते मुलीची हत्या. तेव्हा मात्र आणि तोंड दाबून चालू ठेवावी लागते ही राक्षसी प्रथा. तेव्हा या समाजाला मला विचारावंसं वाटतं की खरंच स्त्री स्वतंत्र झाली का? ती हौसेने जेव्हा माहेरी येते तुम्ही तिला पाहुणी पाहुणी म्हणून हिनवता. ती हौसेने जेव्हा माहेरी येते तुम्ही तिला पाहुणी पाहुणी म्हणून हिनवता, तेव्हा तुमची कुठे जाती हो स्त्री पुरुष समानता? तेव्हा तुमची कुठे जाती हो स्त्री पुरुष समानता? एकीकडे समाज बेटी बचाओचा नारा देतो, एकीकडे समाज बेटी बचाओचा नारा देतो, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी असा बेंडबाजा वाजवतो आणि अंत्यसंस्काराला अग्नी देताना मात्र पुन्हा मुलाचा शोध सुरू होतो, पुन्हा मुलाचा शोध सुरू होतो. तेव्हा मात्र या ढोंगी पाखंडी समाजाला मला खडसावून जाब विचारावासा वाटतो की खरंच स्त्री स्वतंत्र झाली आहे का? खरंच स्त्री स्वतंत्र झाली आहे का? धन्यवाद.